नरेंद्र मोदी यांची मानसिक प्रकृती बरी नाहीये, संजय राऊत. शिवसेना ठाकरे गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर आज पुन्हा एकदा बोचरी टीका केली. पंतप्रधान नरेंद्र मोदींचं मानसिक आरोग्य पूर्णपणे बिघडलं असून भारतीय जनता पक्षाने त्यांच्यावर तातडीनं उपचार करण्याची आवश्यकता आहे, असा खोचक सल्ला संजय राऊत यांनी दिला आहे. आज प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर निशाणा साधला. ते म्हणाले की नरेंद्र मोदी यांचं मानसिक आरोग्य पूर्णपणे बिघडलेलं आहे. भारतीय जनता पक्षानं एक पक्ष म्हणून जबाबदारीनं आपल्या लाडक्या नेत्यावर उपचार करणं गरजेचं आहे. नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची प्रतिष्ठा ठेवलेली नाही. 10 वर्षाची व्यक्ती पंतप्रधान पदावर बसलेली आहे, नेतृत्व करत आहे, जे तिसऱ्या सार्वत्रिक निवडणुकीला सामोरं जात आहे, त्यांनी देशाचं भवितव्य, देशाचा विकास या विषयावर आपल्या भूमिका मांडल्या पाहिजेत. मला तिसऱ्यांदा का निवडून द्यायला पाहिजे यासाठी माझ्याकडे ही ब्ल्यू प्रिंट आहे असं सांगितलं पाहिजे. मी 10 वर्षात ही कामं केलेली आहेत हे सांगितलं पाहिजे. मात्र मोदींनी एकाही प्रचारसभेत अशी भूमिका मांडल्याचं दिसलं नाही, अशी टीका संजय राऊत यांनी केलेली आहे. ते पुढे म्हणाले की नरेंद्र मोदी यांची गाडी रुळावरून पूर्णपणे घसरलेली आहे. जेव्हा पंतप्रधान पदावरील व्यक्ती प्रचाराच्या निमित्ताने काहीही बोलू लागते तेव्हा त्यांची प्रकृती बरी नाही असे दिसते. त्यांच्या प्रकृतीला काहीतरी त्रास आहे आणि भाजपाने त्यांना तातडीनं प्रचारातून बाजूला करून त्यांच्या प्रकृतीवर लक्ष दिलं पाहिजे. पंतप्रधानांची प्रकृती बरी नसल्याचं दिसतंय. ते सतत ज्या प्रकारची वक्तव्य करतायत ते चांगल्या मानसिकतेचं लक्षण नाही.
बघा, देशामध्ये मोदी आता सध्या देशामध्ये मोदी प्रचाराच्या नावानं जो धुडगूस घालतायत, जे रोज वक्तव्य करतायत, हे त्यांच्या पराभूत मानसिकतेचं लक्षण आहे. पंतप्रधान पदाची प्रतिष्ठा त्यांनी ठेवलेली नाही. 10 वर्ष जो माणूस पंतप्रधान पदावर बसलेला आहे, नेतृत्व करतो आहे, जे तिसऱ्या सार्वत्रिक निवडणुकीला सामोरे जात आहेत, त्यांनी देशाचं भवितव्य, देशाचा विकास, लोककल्याण याविषयी आपला भूमिका मांडायला पाहिजे. मला तुम्ही तिसऱ्यांदा का निवडून द्यावं यासाठी माझ्याकडे ही ब्लूप्रिंट आहे. मी 10 वर्षामध्ये ही कामं केलेली आहेत. मोदींनी आतापर्यंत एकाही निवडणुकीत, एकाही प्रचारसभेत अशा प्रकारची भूमिका मांडल्याचं मला दिसत नाही.
त्यांची गाडी पूर्णपणे घसरली रुळावर. आणि जेव्हा प्रधानमंत्री पदावरील व्यक्ती प्रचाराच्या निमित्ताने अनापशनाप बरळू लागतो तेव्हा एकतर त्यांचं प्रकृती बरी नाही असं मी समजतो. त्यांच्या प्रकृतीला काहीतरी त्रास आहे आणि भारतीय जनता पक्षानं तात्काळ त्यांना प्रचारातून बाजूला करून या नेत्याच्या प्रकृतीवर लक्ष दिलं पाहिजे. ते प्रधानमंत्री आहेत, तुमचे नेते आहेत, त्यांची प्रकृती बरी नाही असं मला दिसतं. सतत त्यांच्या बोलण्यातून ते ज्या प्रकारचे वक्तव्य करतात ते चांगल्या मानसिकतेचं लक्षण नाही. काल ते कुठेतरी परत उद्धव ठाकरे यांच्यावर बोलले, महाराष्ट्राच्या बाहेर, महाराष्ट्राच्या बाहेर की उद्धव ठाकरे हे बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार नाही. हे त्यांच्या बिघडलेल्या मानसिकतेचं लक्षण आहे. तेलंगणात जाऊन ते असं म्हणाले की काँग्रेस पक्ष हा मोदी आणि मोदी नाही म्हणजे अडाणी, मोदी आणि अडाणी एकच आहेत ते, अडाणी आणि अंबानी यांच्या काळ्या पैशावर निवडणुका लढतो. राहुल गांधींना टेम्पो भरभरून काळा पैसा या दोन उद्योगपतीकडून मिळतोय असं कोण म्हणताय? देशाचे प्रधानमंत्री, ज्यांनी अडाणीला संपूर्ण देश विकत घ्यायला मदत केली, सार्वजनिक उपक्रम विकत घ्यायला मदत केली, उद्योगपतींचं कर्ज 20 लाख कोटीचं यांच्यासाठी माफ केलं. हा सावकारांचा आणि शेटजींचा पक्ष आहे भाजपा. ते जेव्हा त्यांच्या आर्थिक आश्रयदात्यांवरती हल्ला करू लागले याचा अर्थ ते पराभूत झालेले. अडाणी अंबानीवर काल मोदी प्रथम बोलले, नाव प्रथम घेतलं. अत्यंत गंभीर गोष्ट मी ते सांगतो, मोदी देशात
Bureau report, SBN Marathi, Mumbai.